Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. तर तुम्हा सर्वांना दिवाळीच्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण वसुबारस म्हणजे गोवत्स द्वादशी याबद्दलची माहिती, त्याचबरोबर गो गोमातेची पूजा कशी करावी किंवा मग बाहेर जाऊन गायीची प्रत्यक्ष पूजा कशी करायची आहे, तर याची सर्व माहिती जी आहे तर ती तुम्हाला आज व्हिडिओमध्ये देणार आहे. त्याचबरोबर गोवत्स द्वादशीच्या दिवशी म्हणजे वसुबारसच्या दिवशी काय करावे, काय टाळावे, त्याचबरोबर कोणत्या चुका करू नयेत. या दिवशी सुवासिनी महिला दिवसभर उपवास करून गोमातेची पूजा करतात आणि उपवास करतात. तर हा उपवास आपण कधी सोडावा किंवा मग हा उपवास कसा सोडायचा, कोणता पदार्थ खाऊन हा उपवास सोडायचा आहे. त्याचबरोबर रमा एकादशी आहे, त्याचबरोबर गोवत्स द्वादशी एका दिवशी आल्यामुळे पूजा कशी करायची आहे. तर बघा, या दिवशी उपवास असल्यामुळे नैवेद्यामध्ये काय दाखवायचं आहे याची संपूर्ण जी माहिती असणार आहे तर ती तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे आजचा हा वसुबारस पूजेविषयी व्हिडिओ पाहत राहा. तर बघा, अंधाराकडून प्रकाशाकडे, अज्ञानाकडून ज्ञानाकडे घेऊन जाणारा सण म्हणजे दिवाळी. तर दिवाळीतील पहिला दिवस म्हणजे वसुबारस म्हणजे गो गोवत्स द्वादशी. तर दिवाळीतील पहिला दिवस आहे. तर म्हणजेच बघा, पहिल्या दिवाळीचा दिवा जो आहे तर हा वसुबारसच्या दिवशी लावला जातो. तर आपली अशी हिंदू धर्मामध्ये मान्यता आहे की समुद्र मंथनातून पाच क कामधेनू ह्या प्राप्त झाल्या होत्या आणि त्यातीलच नंदा नावाच्या धेनूला उद्देशून हा जो सण आहे वसुबारसचा सण, तर हा साजरा केला जातो. तर हा सण वसुबारस. तर बघा, वसुबारसचा असा जो शब्द आहे तर वसु म्हणजे धन, धनासाठी केलेलं आणि बारस म्हणजे द्वादशी, म्हणूनच वसुबारस हा जो सण आहे तर तो साजरा केला जातो. तर बघा, हिंदू धर्मामध्ये गाईला खूप खूप महत्त्व दिले जाते, तर तिला मातासुद्धा म्हटले जाते. तर वसुबारसच्या दिवशी गाईच्या पूजनाद्वारे सात्विक गुणांचा स्वीकार करावा आणि सत्वगुणी म्हणजेच बघा, गाई असलेले तिच्या सहवासाने पावन करणाऱ्यांना ती आपल्या दुधाने समाजाला बलिदान करत असते आणि तिचे प्रति अंग अंग हे उपयोगी पडत असते आणि ते आपल्या शेणा शेणाद्वारे खत देत असते. त्याचबरोबर शेतीसाठी बैलजोडीसुद्धा देत असते. तर बघा, वसुबारसच्या दिवशी यामुळे गोमातेचं पूजन केलं जातं. तर यंदा गोवत्स द्वादशी म्हणजे वसुबारस जी आहे तर ती सोळा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस वार आहे शुक्रवार, तर या दिवशी साजरी होणार आहे. तर या दिवशी एकादशी आहे. तर या दिवशी रमा एकादशी असल्यामुळे वसुबारस आणि रमा एकादशी एकत्रित साजरी होणार आहे. तर वसुबारसच्या दिवशी पूजा जी आहे तर ती तुम्ही सकाळी किंवा मग संध्याकाळीसुद्धा करू शकता. दिवे लागण्याच्या वेळेला तुम्ही सायंकाळी तुमच्याकडे जशी पद्धत आहे तर त्या पद्धतीनुसार तुम्ही पूजा मांडू शकता. तर ज्या ठिकाणी तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे तर ती जागा स्वच्छ करायची आहे. रांगोळीने त्यावरती स्वस्तिक काढायचं आहे आणि हळदी कुंकू अक्षदा व्हायचे आहेत आणि आपल्याला भूमिपूजन करायचं आहे. त्यानंतर बघा त्यावरती चौरंग मांडावा. सर्वात प्रथम दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करताना आपल्याला शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. तर दीप प्रज्वलित करत असताना आपल्याला या मंत्राचा उच्चार करायचा आहे आणि त्यानंतर पूजेलाही सुरुवात करायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. तर बघा सर्वात प्रथम आपल्याला सर्व देवांना अभिषेक घालायचा आहे. प्रथम आपण गणपती बाप्पांची पूजा करणार आहोत. तर बघा एका तामणामध्ये आपण श्री गणेशाची मूर्ती ठेवलेली आहे, थोडेसे अक्षदा ठेवलेले आहेत आणि त्यावरती आपल्याला गणपती बाप्पांचा अभिषेक हा करायचा आहे. श्री गणेश केल्याशिवाय आपली कोणतीही पूजा ही निर्विघ्नपणे पार पडू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला तामणामध्ये अक्षदाचं आसन द्यायचं आहे. गणपती बाप्पांची मूर्ती त्यावरती ठेवायची आहे. प्रथम आपल्याला पाण्याने गणपती बाप्पांना अभिषेक हा घालायचा आहे. तर बघा पाच पाळ्या पाणी घालायचं आहे, त्यानंतर पाच पाळ्या पंचामृत घालायचं आहे आणि पाच पाळ्यानंतर शेवटी पाणी घालायचं आहे. आणि गणपती बाप्पांचा अभिषेक करत असताना तुम्हाला ओम गणगणपते नमः तर या मंत्राचा जप करायचा आहे किंवा मग तुम्ही फक्त ओम गणेशाय नमः या मंत्राचा सुद्धा जप करू शकता. तर बघा कोच द्वादशीला दोन प्रकारची धान्यही खाल्ली जात नाहीत किंवा वर्ज्य मानली जातात. परंतु ज्यांचा उपवास आहे तर त्यांना प्रश्नच येत नाही, परंतु ज्यांचा उपवास नाही तर त्यांनी मूग त्याचबरोबर गहू यापासून बनवलेले कोणतेही पदार्थ खाऊ नये. तर बघा तुम्हाला शेवटी पळीमध्ये हळदी कुंकू अक्षदा फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि छान असं स्नान घालायचं आहे. त्यानंतर बघा तुम्हाला विड्याची तीन जोड पानं ठेवायची आहेत. तर बघा पहिल्या विड्याच्या जोडपानावरती तुम्हाला थोडे अक्षदा घालायचे आहेत. अक्षदांवरती आपल्याला हळदी कुंकू टाकायचं आहे आणि या पानावरती आपण गणपती बाप्पांचं औक्षण करणार आहोत. तर बघा गणपती बाप्पांची स्थापना केलेली आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा व्हायचे आहेत. गणपती बाप्पांचं आवडतं जास्वंदाचं फुलसुद्धा अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पांना गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यानंतर तामण घेतलेलं आहे. तामण स्वच्छ करून त्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा टाकलेली आहेत आणि यामध्ये आपण बाळकृष्णाच्या मूर्तीचा अभिषेक करणार आहोत. तर बघा त्यावरती आपल्याला पाच पाळ्या स्वच्छ पाणी घालायचं आहे आणि पाच पाळ्या आपल्याला यावरती दही आणि दुधाने अभिषेक हा घालायचा आहे आणि त्यानंतर शेवटी पाच पाळ्या स्वच्छ पाणी घालून स्नान घालायचं आहे.
आणि आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीचा अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः तर या मंत्राचा जप करायचा आहे. बघा, काही स्त्रिया वसुबारसच्या दिवशी उपवास करतात आणि हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडत असतात, परंतु हा उपवास सोडत असताना आपल्याला बाजरीची भाकरी आणि गवारीची भाजी खाऊनच हा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. तर इथे माझा बाळकृष्णाच्या मूर्तीचा अभिषेक करून झालेला आहे. जोडविड्याच्या पानावरती अक्षता ठेवलेले आहेत, त्यावरती हळदी कुंकू टाकलेला आहे आणि बाळकृष्णाची मूर्ती स्थापित करायची आहे. तर इथे बघा, मी बाळकृष्णाची मूर्ती अक्षदांवरती ठेवलेली आहे. बाळकृष्णाला आपल्याला हळद लावायची आहे. त्यानंतर बाळकृष्णाला अक्षदा व्हायच्या आहेत, फुलं अर्पण करायची आहेत. बघा, तुमच्याकडे पिवळी फुलं असतील तर पिवळी फुले आवर्जून अर्पण करा, कारण श्री विष्णूंना पिवळी फुले ही अत्यंत प्रिय आहेत. त्याचबरोबर आपल्याला बाळकृष्णाला तुळस अर्पण करायची आहे. तर तुळस ही विष्णूंना अतिशय प्रिय आहे. यानंतर मी परत एक तामण घेतलेला आहे. तामणामध्ये आपल्याला थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहेत, हळदी कुंकू टाकायचं आहे आणि आपल्याला याच्यामध्ये गाईची म्हणजे कामधेनूची मूर्ती आहे तर तिच्यावरती अभिषेक हा घालायचा आहे. तर बघा, आपण इथे तामणामध्ये गाईची मूर्ती ठेवलेली आहे, गाई वासराची, आणि याच्यावरती पाच पळ्या स्वच्छ पाणी घालायचं आहे. म्हणजे गाईच्या पायावरतीच आपल्याला पाणी घालायचं आहे. तुम्ही हळदीच्या पाण्याने सुद्धा गाईचा अभिषेक हा करू शकता. तर गोमातेचा अभिषेक करत असताना सुद्धा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः तर या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर बघा, दोन जोडविड्याची पानं ठेवलेली आणि त्यावरती थोड्या अक्षदा ठेवायच्या, हळदी कुंकू टाकायचं आणि इथे गोमातेची मूर्ती स्थापित करायची आहे. त्यानंतर गोमातेला आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे. गोमातेच्या पोटाला सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे, तिच्या वासराला हळदी कुंकू लावायचं आहे. तसेच आपल्याला अक्षदा अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायची आहेत, पोटाला शेपटीला सुद्धा हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. तर छान अशी गोमातेची आपल्याला पूजा करायची आहे. बघा, गोमातेच्या अंगी म्हणजे गोमातेच्या अंगी तेहतीस कोटी देवी देवता वास करत असतात असं म्हटलं जातं. तर हिंदू धर्मानुसार गाय ही तीर्थयात्रा आहे. गायीला आईचा सुद्धा दर्जा दिला जातो. तर गोमातेसारखा कोणताही मोठा संस्कार नाही असं मानलं जातं. तर गाईला आपण अर्पण केलेले जे अन्न आहे तर ते थेट देवांपर्यंत पोहोचत असतं असं म्हटलं जातं. तर आपल्याला या दिवशी आवर्जून गाईला हिरवा चारा खाऊ घालायचा आहे. तर इथे मी थोडी गवताची पेंडी ठेवलेली आहे. तर वसुबारसच्या दिवशी गाईला गवताची पेंडी किंवा गाईला हिरवा चारा खाऊ घालायला अतिशय महत्त्व आहे. तर इथे आपण गाईला गो गुळाचा नैवेद्य हा दाखवलेला आहे.
तर या दिवशी गाईला गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर बाजरीची भाकरी आणि गवारची भाजी याचासुद्धा नैवेद्य दाखवला जातो किंवा काही ठिकाणी पुरणपोळीचा सुद्धा नैवेद्य दाखवला जातो. तुमची जशी पद्धत आहे, ज्या पद्धतीनुसार तुम्ही पूजा करता तर ती योग्य पद्धतीने तुम्ही ती पूजा करायची आहे आणि नैवेद्यामध्ये जशी पद्धत आहे तर तो नैवेद्य दाखवायचा आहे. इथे अगरबत्ती वाळून घेतलेली आहे, धूप दीप लावायचा आहे. तर गोमातेसारखा कोणताही मोठा संस्कार नाही. असं मानलं जातं की गाईला अर्पण केलेलं अन्न जे आहे तर ते थेट देवांपर्यंत पोहोचत असतं. तर वसुबारसच्या दिवशी स्त्रिया आपल्या मुलांच्या कल्याणासाठी, मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, मुलांच्या आरोग्यासाठी किंवा मग कौटुंबिक आनंदासाठी किंवा मग पुत्रप्राप्तीसाठी वसुबारसच्या दिवशी गोपूजा करून दिवसभर उपवास करतात. तर अशी धार्मिक मान्यता आहे की वसुबारसच्या दिवशी गायीची पूजा केल्याने आपल्या सर्व पापांचा नाश होतो. गायीच्या कृपेने जीवनामध्ये सुख समृद्धी येत असते आणि तसेच गोमातेच्या कृपेने जीवनामध्ये सुख समृद्धी येते, आरोग्य चांगलं राहतं, आनंद कायम टिकून राहतो. तर अशी मान्यता आहे की समुद्रमंथनाच्या वेळी अमृतासह नंदा, सुभद्रा, सुरभी, सुशीला, बहुला यांच्यासह पाच गायी उत्पन्न झाल्या होत्या. तर त्यांना लोकमाता असं म्हटलं जातं. तर यातल्याच नंदा नावाच्या धेनूला उद्देशून हा जो सण आहे तर तो साजरा केला जातो. तर आपण नैवेद्यामध्ये गाईला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे, फळांचा सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी आवर्जून गाईला केळीचा नैवेद्य, गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर फळांचा सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे. तर बघा, ज्या ठिकाणी जशी पद्धत आहे या दिवशी काही ठिकाणी पुरणपोळीचा सुद्धा नैवेद्य दाखवला जातो. तर तशा पद्धतीने तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर वसुबारसची कथा आहे, तर तुम्हाला कथा वाचायची आहे, आरती करायची आहे, धूप दीप निरंजन गाईला वावळून घ्यायचं आहे. तर अशी साधी सोपी जी पूजाविधी आहे तर ही तुम्हाला कशी करायची याबद्दलची सविस्तर माहिती आज या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर अशा पद्धतीने गायीची वसुबारसच्या दिवशी कशी पूजा करायची आहे, कसा पूजाविधी करायचा आणि महत्त्व याबद्दलची माहिती सांगितलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.